जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Rk creation 77 वरील एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आजचा व्हिडिओ 18 वर्षाची झाली सगुणा सॉंगवरती बनवलेला आहे. आजचा व्हिडिओ हा अलाइट मोशन ॲप्लिकेशनमधून बनवलेला आहे. या व्हिडिओला सर्वांनी लाईक नक्की करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या Rk creation 77 YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कारण मित्रांनो, यूट्यूब चॅनलवर मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो आणि त्याबरोबर आज जे काही मटेरियल वापरले आहे तसे शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्ट लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Once more! Once more! Once more!
तर मित्रांनो, आपण आपल्या अलाइट मोशनच्या होम स्क्रीनवरती आलो आहे. तर आपल्याला शेक इफेक्ट व बीटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचे. त्यानंतर प्रोजेक्टवरती क्लिक करायचं. प्रोजेक्टवरती क्लिक करून आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचा. मित्रांनो, बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर त्यानंतर मित्रांनो आपला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. प्लसवरती क्लिक करायचा. बघून घ्या मित्रांनो, प्लस की कोणती, तर प्लसवरती क्लिक करून घ्या मित्रांनो. प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं मित्रांनो. मीडियामध्ये जाऊन आपले तुमचे जे कोणी मॉडेल आहे त्याचे फोटो घ्यायचे. तर स्टार्टिंगचा फोटो घ्यायचा मित्रांनो. ते समोरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो. बघून घ्या, प्लेसच्या समोर एक ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपले कटवाला ऑप्शन घ्यायचं मित्रांनो. बघून घ्या, कटवाला ऑप्शन. नंतर कटवाला ऑप्शन घेतल्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचा. थ्री डॉटवर क्लिक करून थ्री डॉटवर क्लिक केल्याच्यानंतर फिल कंपोजिशन एरिया हे ऑप्शन घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं परत एकदा. त्यानंतर आपल्या मॉडेलचे फोटो ॲड करून घ्यायचे. कट करायचा मित्रांनो फोटो. बीट नंबर बीटवर आल्यानंतर फिल कंपोजिशन एरिया, त्यानंतर मीडिया. तर मित्रांनो, आपल्याला समोरचा फोटो घ्यायचा, कट करून घ्यायचा. थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया, त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं मित्रांनो. सर मित्रांनो, त्या फोटोला कट करून घेतो मी इथून डिलीट. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं, त्याच्या समोरचा फोटो घ्यायचा. समोरचा फोटो घेतल्यानंतर बीटपर्यंत घ्यायचा, आपल्याला कट करून घ्यायचा. थ्री डॉटवर क्लिक करून fill composition area, fill composition area तर त्यानंतर तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे फोटो ॲड करून घ्या. तर मी थोडा व्हिडिओ स्किप करतो.
फोटो ॲड झाल्याच्या मित्रांनो व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, त्यानंतर बॅक यायचा या प्रोजेक्टच्या आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जो फर्स्टवाला फोटो आहे बारीक, त्या फोटोवरती क्लिक करायचा आहे. फोटोवरती क्लिक करून इफेक्टवर जायचं मित्रांनो. इफेक्टवरती क्लिक केल्याच्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं मित्रांनो. खालच्या थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट, इफेक्ट कॉपी झाल्याच्यानंतर या प्रोजेक्टच्या बॅक यायचा आणि आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचा आणि आपला चालू प्रोजेक्ट ओपन झाल्याच्यानंतर पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा मित्रांनो. इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर तुम्हाला हा इफेक्ट, तर अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट ॲड करून घ्या मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला हा इफेक्ट 2.1 इथपर्यंत ॲड करायचा आणि या प्रोजेक्टच्या बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून नंतर जो मोठा फोटो आहे मोठ्या लेअरचा त्याच्यावरती क्लिक करायचा. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट आणि हा इफेक्ट आपल्याला. तर मित्रांनो आपलं प्रोजेक्ट ओपन झाल्याच्यानंतर आपल्या मोठ्या बीटला हा इफेक्ट पेस्ट करायचा. तर अशा प्रकारे इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर त्याच्या पुढच्या या फोटोला, सॉरी मित्रांनो, बॅक यायचं. बॅक आल्याच्यानंतर आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये येऊन मोठ्या लेअरच्या पुढचे फोटो इथे क्लिक करून थ्री डॉटवर क्लिक करून इफेक्ट कॉपी करून घ्यायचे आणि कॉपी करून घेतल्याच्या नंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं. चालू प्रोजेक्टमध्ये आल्याच्यानंतर आपले जिथपर्यंत इफेक्ट ॲड झाले तिथपर्यंत यायचं. त्यानंतर आपल्या या फोटोला इफेक्ट ॲड करायचा. तर अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट ॲड करून घ्या. तर मित्रांनो आता या फोटोला इफेक्ट ॲड करा आणि त्याच्यासमोरचा फोटो सोडून द्यायचा. नंतर त्याच्या पुढचा बीट घ्यायची. त्यानंतर अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड करायचा. तर बघून घ्या मित्रांनो, आता या मागच्या बीटला इफेक्ट ॲड केला आणि त्याच्यानंतर पुढची बीट सोडून त्याच्या 3 नंबरच्या फोटोला हा इफेक्ट ॲड करायचा मित्रांनो. इफेक्टमध्ये जायचं मित्रांनो. इफेक्टमध्ये जाऊन इफेक्टवरती जायचं मित्रांनो. थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो आता हा एक फोटो सोडून द्यायचा, त्याच्या समोरचा फोटोला इफेक्ट ॲड करायचा. तर इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा मित्रांनो. आपल्या सर्व फोटोला एक एक इफेक्ट, एक एक फोटो सोडून मित्रांनो हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा.
तर अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा मित्रांनो. आणि या प्रोजेक्टच्या बॅक यायचं आणि आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची. त्यानंतर शेवटचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा मित्रांनो. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट. तर या प्रोजेक्टच्या बॅक यायचं, आपला चालू प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. तो ओपन झाल्याच्या नंतर आता जे काही फोटो राहिले त्या फोटोला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा मित्रांनो. जे काही फोटो राहिले मित्रांनो त्या फोटोला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. तर आता 4.2 इथे हा फोटो राहिला, या फोटोला एक इफेक्ट ॲड करायचा. त्यानंतर त्याच्यासमोरच्या फोटोला इफेक्ट ॲड केला, त्याच्यासमोरचा फोटो घ्यायचा. त्यानंतर हा इफेक्ट ॲड करायचा. त्यानंतर आता हे 6.1पर्यंत यायचा. इथे एक फोटो राहिला, त्या फोटोला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. तर मित्रांनो अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. फोटोवरती क्लिक करायचा, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या जे काही फोटो राहिले असतील त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा. आणि त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, प्लसवरती क्लिक करायचं, शेपमध्ये जायचं, 3 डॉटवर क्लिक करायचं मित्रांनो आणि सेट टू कॉम्प्रेशन एरिया या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि या शेप अशा प्रकारे कलरमध्ये जायचं, याचा कलर रिमूव्ह करायचा, कलर नाही ठेवायचा मित्रांनो. बॉर्डरमध्ये जायचं आणि बॉर्डर स्ट्रोक हे एनेबल करून घ्यायचं आणि बॉर्डरचा कलर व्हाईट ठेवायचा आणि थोडी ही बॉर्डर शेवटपर्यंत घ्यायची मित्रांनो इकडून. आणि मग ट्रान्सफॉर्म सॉरी मित्रांनो बॉर्डरवरती जाऊन थोड्याची बॉर्डर शेप वाढून घ्यायची आणि आपल्या जे आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करतो त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तर त्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्टवाल्या बटनवरती क्लिक करायचं मित्रांनो. तर तुमचा काही अशा प्रकारे व्हिडिओ एक्सपोर्ट होईल. त्यानंतर व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे कमेंट करून नक्कीच सांगा.